Live Maharashtra नाईनच्या सर्व दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भीमा कोरेगावमध्ये दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी हजारो अनुयायी दाखल. जवळजवळ पाच हजार पोलिसांचा तगडा बंदोबस्त. भीमा कोरेगाव येथे दरवर्षी लाखो अनुयायी मोठ्या संख्येने विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी दाखल होत असतात. यावर्षी दोनशे सातवा शौर्य दिन साजरा करण्यासाठी सुद्धा हजारो अनुयायी आता दाखल झाले आहेत. प्रशासनाने कोणताही अनुचित गैरप्रकार घडू नये म्हणून जवळजवळ पाच हजार पोलिसांचा तगडा बंदोबस्त करण्यात आला आहे. तसेच जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी विशेष लक्ष देऊन सुरक्षा व सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये प्रवाशांसाठी जवळजवळ अकराशे एस टी बस सेवा आणि सुविधा व वाहनांसाठी पंचेचाळीस पार्किंग स्लॉट देखील तयार केले आहेत. तसेच सुरक्षांसाठी ठिकठिकाणी व बसमध्ये देखील सी सी टी व्ही बसवण्यात आले आहेत. महिला व लहान मुलांच्या सुरक्षतेच्या दृष्टीने विशेष सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातून व बाहेरून लाखो संख्येने अनुयायी येत असतात. Live Maharashtra nine, Pune.